उद्धव ठाकरे, त्यांचे चिरंजीव aaditya thackeray, त्यांचे बोलघेवडे विश्वप्रवक्ते sanjay raut, सुषमा अक्का या सगळ्यांचा आरोप असा आहे की भाजप आणि narendra modi, DEVENDRA FADANVIS हे सगळे सुडाचं राजकारण करत आहेत. मात्र हे सांगत असताना आपण सुद्धा सुडबुद्धीच मनामध्ये ठेवतो हे यांच्या लक्षातच येत नाही. उद्धव ठाकरे आपल्या भाषणामध्ये अनेकदा बोलून गेले आहेत की पोलिसांनो लक्षात ठेवा, अधिकाऱ्यांनो लक्षात ठेवा, जर आमचं सरकार आलं तर तुम्हाला देखील हे महागात पडणार आहे. याचाच अर्थ काय की उद्धव ठाकरे हे स्वतःच सूडबुद्धीचं राजकारण करतात. उद्धव ठाकरे यांच्या मनामध्येच बदला घेण्याची प्रचंड इच्छा आहे. पुढे जाऊन उद्धव ठाकरे असंही म्हणतात की एकदा आमच्या हातात सत्ता आली की आम्ही आत्ताचे जे राज्यकर्ते आहेत त्यांच्यावर देखील ED, CBI आणि आर्थिक गुन्ह्याच्या भरपूर केसेस टाकू आणि त्यांना सुद्धा सगळ्यांना तुरुंगामध्ये पाठवू. अहो, आधी या सरकारने भ्रष्टाचार केला आहे ते तरी सिद्ध करा, ते तर तुम्ही करू शकत नाही. तुम्ही काय करता, नुसतंच सूडबुद्धीनं वागता. कसं, नारायण राणे जेवत असताना जेवत्या ताटावरून त्यांना तुम्ही अटक करून उचललं हो, तुमच्याच सांगण्यावरून हे झालेलं आहे. तुमचा तो वकील अनिल परब एका कार्यक्रमामध्ये फोनवर पोलिसांना आदेश देताना अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे आणि त्यांच्या बोलण्यानंतरच नारायण राणे यांना जेवत्या ताटावरून पोलिसांनी अटक केली. पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, नारायण राणे यांना जेवत्या ताटावरून पोलिसांनी अनिल परब यांच्या आदेशानंतर उचललं. अहो, आपण घरामध्ये जेवायला बसलेलो असलो आणि कोणी जर किरकिर जरी करत असेल आपल्या समोर तरी सुद्धा आपल्याला ते आवडत नाही. मग राणेंना जेवत्या ताटावरून जर त्यांनी उचललं असेल तर त्यांच्या मुलांना राग येणं साहजिकच आहे ना. आणि मग जर त्यांनी तुमची पिसं काढली तर तुम्हाला वाईट का वाटतं? उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमधून अब्दुल सत्तार यांना अब्दुल गटार म्हणतात, DEVENDRA FADANVIS यांच्या शरीरयष्टीवरून त्यांची टर उडवतात, त्यांची खिल्ली उडवतात. जाहीर सभेमध्ये पत्रकारांसमोर एकनाथजी शिंदे यांना मिंधे म्हणतात. मात्र यांना जर कोणी काही बोललं तर ह्यांना प्रचंड मिरची झोंबते बरं का. एका पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने यांना प्रश्न केला की उबाठाची पुढची रणनीती काय आहे. अहो, भडकले नाही, त्या पत्रकाराला डायरेक्ट फैलावरच घेतलं आणि काय म्हटले, काय उबाठा उबाठा काय लावलंय, मी माझं पूर्ण नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा नाही म्हणायचं, उद्धव बाळासाहेब ठाकरे असं म्हणायचं. अहो, तुमच्या पक्षाचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे SHIVSENA गट, म्हणजेच काय, SHIVSENA उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आता एवढं सगळं लांबलचक म्हणण्यापेक्षा पत्रकाराने त्याचं एक शॉर्ट फॉर्म वापरला की उबाठा शिवसेनेचा पुढचा निर्णय काय आहे. त्यात इतकं भडकण्यासारखं काय आहे? स्वतः मात्र कोणाला काहीही बोलायचं आणि दुसऱ्यानं काही बोललं की लगेच भडकायचं. त्या पत्रकाराने तुम्हाला काही शिवी दिलेली नव्हती किंवा तो काही अदवा तदवा देखील बोललेला नव्हता, बिचारा फक्त उबाठा एवढाच शब्द बोलला आणि त्यावरून तुमचा तिळपापड झाला. हे नाही चालणार. म्हणजे हे कसं आहे, बालवाडीतली मुलं जी असतात ना, जी भांडणं करतात, अत्यंत फालतू गोष्टींवरून उद्धव ठाकरे यांचं वागणं हे अगदी तसंच वाटायला लागलंय. बरं, बोलताना यांचा आवेश सुद्धा कसा, ज्याप्रमाणे बालवाडीतली मुलं भांडणं करतात की बघा तू जर मला पुन्हा असं बोलला तर मी माझ्या मम्मी पप्पांना जाऊन सांगेन ना. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी खरंच एकदा आत्मपरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण काय बोलतोय, कसे बोलतोय, आपल्या बोलण्याचा यथोचित परिणाम होतोय की नाही, लोक आपलं बोलणं गांभीर्यानं घेतायत की नाही, की आपल्या बोलण्याची लोक टर उडवत आहेत, खिल्ली उडवत आहेत, याचा विचार एकदा उद्धव ठाकरे यांनी केलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, बोलत असताना हे अचानकच भरकटत जातात आणि काहीही बोलून टाकतात. स्वतः मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षामध्ये हे फक्त आणि फक्त फेसबुकवर लाईव्ह येत होते आणि असं दाखवण्याचा प्रयत्न करत होते की बघा मी येतोय की नाही तुम्हाला भेटायला, बघा आपण बोलतोय की नाही. अहो पण ते करत असताना सुद्धा तुम्ही स्वतःची फजितीच करून घेतली ना. फेसबुक लाईव्ह चालू असताना तुम्ही जे काही बोलत होते ते बोलून झाल्यानंतर तुम्ही काय प्रश्न केलात? अरे माझा आवाज तर तुमच्यापर्यंत पोहोचतोय पण तुमचा आवाज तर माझ्यापर्यंत पोहोचतच नाहीये ना. अहो ते फेसबुक लाईव्ह होतं, ती तुमची जाहीर सभा नव्हती, तिथे तुमचे पेड कार्यकर्ते नव्हते समोर बसलेले टाळ्या वाजवण्यासाठी. अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमध्ये करतात आणि स्वतःची फजिती करून घेतात. तर राहिला मुद्दा सुडबुद्धीचा. उद्धव ठाकरे स्वतःच किती सुडबुद्धीचे आहेत याचं एक छोटं उदाहरण तुम्हाला देतो. गजानन कीर्तिकर तुम्हाला माहित आहेत का? हे तेच जे इतकी वर्ष बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक होते, आजही आहेत, मात्र आज ते एकनाथजी शिंदे यांच्यासोबत आहेत. कीर्तिकरांनी स्पष्ट सांगितलं, ते देखील मीडिया समोर येऊन, की उद्धव ठाकरे यांनी मला मनोहर जोशी सरांचं घर जाळण्याचे आदेश दिले होते. का दिले होते उद्धव साहेब? जोशी सरांनी तुमचं असं काय घोडं मारलं होतं? दसरा मेळाव्यामध्ये मनोहर जोशी सरांना अपमानित करून उद्धव ठाकरेंनी त्यांना मंचावरून हाकलून लावलं होतं आणि हे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. मनोहर जोशी सरांचा उद्धव ठाकरेंना इतका दुस्वास का होता? यामागं काय कारण होतं? खरं तर मनोहर जोशी हे आपल्या प्रकृती अस्वस्थामुळे दशकापूर्वीच सक्रिय राजकारणातून बाहेर पडले होते, नाहीतर आज ते सुद्धा खंबीरपणे एकनाथजी शिंदे यांच्या पाठीशी उभे राहिले असते. उद्धव ठाकरे त्यांना सोडून गेलेल्या लोकांवर आरोप करतात, पण कधी जेव्हा ती माणसं उद्धव ठाकरे यांना सोडून जातात, जोपर्यंत ती माणसं उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत तोपर्यंत उद्धव ठाकरे यांच्यासाठी ते मावळे असतात आणि गेले की कावळे होतात. ठाकरे साहेब, जेव्हा ही माणसं तुमच्या सोबत असतात तेव्हा तुम्हाला यांचे भ्रष्टाचार किंवा घोटाळे दिसत नाहीत का हो? तुम्हाला सोडून गेल्यानंतरच का तुम्हाला त्यांचे घोटाळे दिसतात? आणि मग का म्हणून तुम्ही भारतीय जनता पक्षावर आरोप करता की भारतीय जनता पक्षाकडे वॉशिंग मशीन आहे? अहो सगळ्यात मोठं वॉशिंग मशीन तर तुमच्याकडे आहे नाही का? नाहीतर हिंदू देवी देवतांवर अभद्र टिप्पणी करणाऱ्या सुषमा अक्कांना तुम्ही पवित्र करून घेतलं नसतं. ज्या सुषमा अंधारेंनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना म्हातारा म्हटलं, त्यांच्या उतार वयातल्या शरीरावर घाणेरड्या भाषेमध्ये टीका केली, तिला तुम्ही उपनेता बनवलं आणि तुम्ही मर्द आणि नामर्दाची भाषा करता. उद्धव ठाकरे आणि aaditya thackeray आपल्या भाषणांमधून आम्ही मर्द आहोत हे सांगण्याचा आटोकाट प्रयत्न करतात, मात्र ही मर्दानगी तेव्हा दाखवायची असती ना जेव्हा सुषमा अंधारे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बरळली होती. अहो तेव्हा तर तुम्हीच काय, तुमच्या कुठल्याच कार्यकर्त्यानं सुद्धा सुषमा अंधारेंना प्रश्न विचारला नव्हता. मग आम्हाला सांगा, तुम्ही जे एकनाथ शिंदेंना बोलता ते खरे मिंधे तर तुम्हीच आहात ना? आणि हा मिंधेपणा तुमच्यावर कशामुळे आलेला आहे तर केवळ आणि केवळ सोनिया गांधी यांची तळी उचलण्यामुळे, sharad pawar यांच्या मांडीवर जाऊन बसण्यामुळे, आणि तिथूनच तुमच्या राजकारणाची घसरण सुरू झाली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी सुषमा अंधारे यांना पक्षामध्ये घेतलं, उपनेता बनवलं, हे योग्य केलं का? अर्थात तुम्ही सगळेजण नाहीच म्हणणार आहात, पण तरीही आपण अशी अपेक्षा करूया का की चला भविष्यात का होईना उद्धव ठाकरे यांचे डोळे उघडतील आणि ते सुषमा अंधारे यांना थोडं दूर करतील? या शक्यतेबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. याशिवाय सुडाचं राजकारण खरंच कोण करतंय यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. MAHA PRAPANCH या आमच्या चॅनलला आणि आमच्या व्हिडिओजला तुम्ही ज्याप्रमाणे उत्तम प्रतिसाद देत आहात त्याबद्दल टीम MAHA PRAPANCH आपली खरंच आभारी आहे. त्यामुळे जाता जाता तुम्हाला परत एक छोटीशी विनंती, आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत आहेत तेव्हा ते नक्की शेअर देखील करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH आणि हो, आपल्या मित्रपरिवारामध्ये देखील MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.